राजाळा ते पांदन रस्त्याचे काम करीत असताना शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुत्तेदाराने पाणी सोडल्याने शेतकऱ्याने दिला उपोषण आत्मदहनाचा इशारा. बाराशिव ते रांजाळा पांदन रस्त्यालगत औंढा नागनाथ तालुक्यामध्ये मौजे रांजाळा येथे पांडुरंग कदम यांचे तीन एकर शेत जमीन आहे. या शेत जमिनीवरती वृद्ध आई वडील व कुटुंबातील सदस्य अवलंबून आहेत. परंतु ह्या पांदन रस्त्याच्या कामाने या शेत जमिनीच्या सर्व बाजूने पावसाचे पाणी तसेच शेततळ्याचे पाणी येऊन तीन ते पाच फूट पाणी साचत असल्याने पांडुरंग कदम यांच्याकडे उदरनिर्वाहासाठी दुसरे कोणतेही साधन नसून तीन एकर शेत जमिनीवरती एकूण आठ जणांचा परिवार अवलंबून आहे. सदरील पांदन रस्त्याचे काम घेणारे गुत्तेदार व रोड कारकून यांनी पाणी काढण्याचे आश्वासन दिल्यानंतर पांदन रस्त्याचे काम चालू करण्यात आले होते. परंतु माझ्या शेतातून गुत्तेदार यांनी व रोड कारकून यांनी माझ्या शेतात साचत असलेले पाणी काढण्यासाठी सिमेंटच्या नळ्या टाकून माझ्या शेतातील साचत असलेले पाणी पर्यायी मार्गाने काढून द्यावे, अन्यथा कुटुंबातील सर्व सदस्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही, असे निवेदन औंढा तहसीलदार हिंगोली जिल्हाधिकारी यांना पांडुरंग कदम यांनी निवेदन दिले आहे. पांदन रस्त्यासाठी मातीकाम केले, परंतु नळ्यात टाकलेला नसल्याने गुत्तेदार यांनी पोकळ आश्वासन देऊन पांदन रस्त्याच्या रोडचे डांबरीकरणाचे काम करीत असल्याने शेतामध्ये पाणी साचून शेत जमीन चिघळत असल्याने माझ्या पिकाचे नुकसान होत असल्याची तक्रार देऊन पर्याय मार्गाने पाणी काढून देण्याकरिता व नुकसान भरपाई देण्याची मागणी पांडुरंग कदम यांनी निवेदन देऊन आमरण उपोषण व कुटुंबासह आत्मदहनाचा इशारा इशारा प्रशासनास निवेदनामध्ये दिला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
माझा गट नंबर एकशे छेचाळीस असून हा नवीन रोड झालेला आहे तयार.
बांधण
पांदन रस्ता होता पहिला, पाणी कुणीकडेही जात होते पहिले, त्याला वेगवेगळे मार्ग होते पाणी जाण्यासाठी. पण हा रोड झाला तेव्हापासून पूर्ण पाणी आमच्या शेतामध्ये साचून शेवाळ तयार झालेले, पूर्ण पिकाचे नुकसान होत आहे.
एक साईडनं पाणी
कमरेबरोबर पाणी पावसाळ्यामध्ये साचत आहे, आमचे नुकसान होत आहे. त्यासाठी हा रोड जबाबदार झाला आहे. तरी आमचे होणारे नुकसान टाळण्यासाठी या पाण्याची शासनाच्या परीने जशी विल्हेवाट लावता येईल, त्यांना जसे मार्ग सुचतील तसे त्यांनी मार्ग काढावेत व इथले पाणी काढून आम्हाला आमच्या शेताला पीक नुकसानीपासून वाचण्याचे प्रयत्न करावे.
आम्हाला केला तहसीलदार साहेबाकडे अर्ज केला आणि कलेक्टर साहेबाकडे अर्ज, एस पीकडे अर्ज केला. या पाण्याची रेट लावा नाही तर मग याच्यावर माझ्या कमीत कमी आठ माणसं माझ्या जगणारी या शेतीवर आहे साहेब. आता मी तरी काय करणार, पाणी साचल्यामुळे हे जर समजा यानं नाही या आठ दिवसामध्ये काही नियोजन नाही केलं तर मला उपोषणाला बसणार किंवा आत्महत्याच करायचा वेळ आलेली आहे. कारण की उपासमारीपोटी आमचं सगळं नुकसान होत आहे शेतातलं. आम्ही काय करायचं मला सांगा तुम्ही. हां, हे जरा पंधरा दिवसात जर समजा नाही निकाल लावला आहे ना तर मला मी महाराष्ट्रामध्ये कुठे मी माझ्या जीवाचं काय करू शकतो. हे तहसीलदार साहेबांनी लक्षात घेऊन याची चौकशी करून या पाण्याची विल्हेवाट लावण्याची कृपा करावी, ही माझी गरीब शेतकरी माझी विनंती.